कुमठे येथे शेकडो महिलांच्या उपस्थितीत रंगला खेळ पैठणीचा. माननीय रोहितदादा पाटील यांच्या संकल्पनेतून व महाराष्ट्राच्या रणरागिणी या उपक्रमांतर्गत कार्यक्रम संपन्न. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट युवा नेते माननीय रोहितदादा पाटील यांच्या संकल्पनेतून व महाराष्ट्राच्या रणरागिणी या उपक्रमांतर्गत कुमठे नगरीत संकल्पनेतून आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान गृहलक्ष्मीचा हा कार्यक्रम भोईटे मंगल कार्यालय कुमठे येथे शेकडो महिलांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित महिलांच्या समोर बोलताना सौ पुष्पलता पाटील म्हणाल्या, गावातील महिलांनी या कार्यक्रमाचा मनमोकळा आनंद घेतला. महिला या नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर येथील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या कुमठे येथील महिला भगिनीसाठी व्हावेत म्हणून युवा नेते माननीय रोहितदादा पाटील यांच्या संकल्पनेतून व महाराष्ट्राच्या रणरागिणी या उपक्रमांतर्गत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान गृहलक्ष्मीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. तसेच महिलांना जास्तीत जास्त व्यवसाय व उद्योगाच्या संधी माननीय रोहितदादा पाटील यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. महाराष्ट्र मराठी न्यूज उपसंपादक आबासाहेब चव्हाण, कुमठे.
कार्यक्रम आहे. हा दादांच्या नियोजनातून झालेला आहे आणि वहिनी येणार होत्या, त्या आलेल्या नाही. तरी पण मी आपल्या सगळ्या गावातल्या महिलांच्या तर्फे रोहितदादांना धन्यवाद देते आणि असेच कार्यक्रम पुन्हा पुन्हा आमच्यासाठी घ्या. आमच्या गावातील महिलांच्या व्यवसायाला तुम्ही प्राधान्य द्या आणि आमच्या गावाच्या महिला नक्की 100% रोहितदादांना मत देणारच आहेत. आणि आपल्या महिलांसाठी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.